नमस्कार मित्रांनो, मी संगणक परिचालक, ग्रामपंचायत लामणगाव धारणखेडा. बघू शकता तुम्ही, पीक पाहणी जर करायची तर असल्या रस्त्यांमधून जावं लागतं, शेतापर्यंत जायला रस्ते नाही. समोर दाखव एक असं रस्ते जायला नाही. आणि त्यातल्या त्यात वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याला टार्गेट दिलं जातं की आज फॉलोअप घेतला जातो, आज किती केले, आणि आपण 10-5 जर तुटपुंजी आकडेवारी सांगितली तर ते म्हणता एवढेच झाले का, हे ॲप चालत नाही, शेतामध्ये रेंजचा प्रॉब्लेम आहे. आणि असे रस्ते, या रस्त्यातून जायचं कुठं, एवढं घाण आहे, गवत आहे याच्यामध्ये, एखाद्या याच्यामध्ये सर्पदंश वगैरे होण्याची दाट शक्यता असते. हे असे रस्ते, एक तर शासनाने रस्ते व्यवस्थित केलेले नाही शेतात जाण्यासाठी, शेतकऱ्यांची पण नुकसान होते, फरफट होते. आणि त्यातल्या त्यात आपल्याला वरिष्ठ कार्यालयाकडून वारंवार विचारलं जातं, फॉलोअप घेतला जातो की एवढेच झाले का, तेवढेच झाले का, तात्काळ पाहणी करा, हे करा, ते करा. तर ह्या गोष्टीसुद्धा शासनानं लक्षात घेणं गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही हा पूर्ण रस्ता, संपूर्ण रस्त्याची अवस्था आहे अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे रस्त्याची. माझ्या गावचा हा रस्ता आहे, लामणगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अत्यंत अक्षरशः बैलगाडीला जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित रस्ता हा राहिलेला नाही आहे. या रस्त्याचे वारंवार शिफारस केली गेली, वारंवार सगळ्या गोष्टी शासनाला सादर केल्या गेल्या, पण कुठल्याही शासनाने ह्या गोष्टीवर खबरदारी घेतली नाही. स्थानिक जे कर्मचारी आहे, प्रशासन आहे, त्यांना पण कळवल्याच्या नंतर त्यांच्याकडून पण नेहमीच ह्या गोष्टीकडे काळा डोळा होत असतो. बघू शकता पायी चालायला देखील हे इकडे ही अशी.